ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी पाहणार आहोत. संभाजीनगरमध्ये पवारांच्या भेटीला गेलेल्या मराठा आंदोलकांची घोषणाबाजी पाहायला मिळाली. शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी, मराठा आंदोलकांनी ही मागणी केली आहे, नाहीतर आंदोलन तीव्र करण्याचा आंदोलकांनी इशारा दिलेला आहे. संभाजीनगरमध्ये पवारांच्या भेटीला गेलेल्या मराठा आंदोलकांची घोषणाबाजी सुरू असल्याचे आपण दृश्य पाहतो आहोत. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. कृष्णा, काय घोषणाबाजी करण्यात आलेली आहे त्यावेळी?
आपण पाहिलं तर काल एक मराठा संघटनेचे लोक सकल मराठा समाज म्हणून निवेदन देण्यासाठी आले होते शरद पवारांना आणि त्यांचं असं म्हणणं होतं की शरद पवार यांनी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं याबाबत भूमिका स्पष्ट करावी. आज सकाळी देखील एक संघटनेचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचीही तीच भूमिका आहे की ओबीसीतून आरक्षणाची बाबतची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी. त्यावेळी त्यांनी रामा हॉटेलमध्ये ज्या हॉलमध्ये शरद पवार लोकांच्या भेटी घेत होत्या त्या बाहेर घोषणाबाजी देखील या ठिकाणी केलेली आहे. आता शरद पवार त्यांची भेट घेऊन त्यांना नेमकी काय त्यांची भूमिका हे सांगतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र काही वेळापूर्वी ही घोषणाबाजी रामा हॉटेलमध्ये मराठा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली आहे.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आंदोलन तीव्र करण्याचा आंदोलकांनी यावेळेला इशारा दिलाय. तर या बातमीपत्रामध्ये आता वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. मात्र आज दिवसभर माझा महाकट्टा पाहायला विसरू नका.